हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर तुम्ही बघू शकताय की आपल्या ज्या सुक्या काजू आहेत त्यासुद्धा आपला साठवायच्या ज्या जी पद्धत असते किंवा आपण ज्या आपल्या त्या बा बागा आहेत त्याच्यामुळे आपल्या बागेमध्ये सुकी बी आता खूप मोठ्या प्रमाणात मिळेल. तर अशा पद्धतीने हे बघा सुकवल्या जातात आणि अशा पिशवीमध्ये भरून ठेवल्या जातात आणि नंतर मग मे एप एप्रिल मेच्या दरम्यान विकल्या जातात. तेव्हा कसं आपला जो दर असतो काजूंचा तो फुट म्हणजे फुटतो, त्याच्यानुसार हे आपण ज्या काजू असतात तो देतो. हे बघा आतापर्यंत आपली एक अर्धी पिशवीसुद्धा झाली आहे. सो आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात आपण काजू विकतो ह्या सुक्यासुद्धा. आणि आता कोकणामध्ये ज्या काही वेंगुर्ला काजू आहेत, बाजारी काजू, त्यासुद्धा सुकायची म्हणजे बोंडं व्हायची तयार म्हणजे झाली आहेत. आणि तुम्ही बघू शकता. आणि रोज ज्या काय आपण काजू काढतो त्याच्यामध्ये जे काय आपल्याला खाटी बोंडं वगैरे मिळतात ते आपण काजू काढून सुकवतो. तर सुकवतो कसं ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं की आपल्या ज्या काजू असतात आपण कशा साठवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण सगळ्या काजू विकत नाही, जेवढ्या घरी लागणार आहेत, जेवढ्या आपल्याला घर काढ काढायचे असतं तेवढ्या आपण ठेवतो आणि त्याच्यानंतर जे काही असतं जो माल तो आपण देऊन टाकतो. आणि बघा जी साईज आहे ती पण ठीकठाक आहे, अगदी काही लहान नाही आहे बी. आणि जेव्हा कधी आपण ही विकायला काढतो तेव्हा आपल्याला हात मारावा लागतो काजूंच्या पिशव्यांमध्ये, कारण की कसं असतं थोडंफार बघावं लागतं, कारण की कुठे कीड लागलेली काजू असते. तर जास्ती करून इथं जो मधला जो डोळा असतो याला पण जास्ती कीड लागते. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावी की आपण कशा पद्धतीने काजू सुकवतो. ज्या काही रानातून आणतो त्याच्यामुळे त्यांना ऊन पण देणं गरजेचं असतं. एक दोन ऊनं लावायची असतात आणि नंतर मग पिशवीमध्ये भरून ठेवायची आणि जेव्हा कधीही विकायची वेळ येते तेव्हा एकदा हात मारून मग तुम्ही देऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा आपल्या बागेतल्या ज्या काही काजू आहेत, दोन्ही बागेतल्या काजू इथे आहेत. आणि आपण बऱ्या प्रकारे जे काही आपल्या ज्या काजू असतात म्हणजे सुक्या काजू त्या विकतो आपण. आणि आता दोन तीन वर्ष आपण तर सलग विकतो आहे काजूगर, म्हणजे ज्या काजू आहेत त्या. आणि कसं ओल सुक्या काजूंनासुद्धा गिऱ्हाईक चांगलं असतं, म्हणजे जे म्हणजे लमसम म्हणजे डायरेक्ट घेतात ना काजू त्यांच्याकडेच आपण देतो आणि नंतर जो काही रेट असतो त्या रेटने आपण काजू विकतो. तर अशा पद्धतीने आता आपण जे काही सुक्या काजू मिळतात ते अशा पद्धतीने ठेवतो. आता ही तुम्हाला पिशवी बघा, ही तुम्हाला अशी सिमेंटची पिशवी दिसेल, पण त्याच्यानंतर आपल्या ज्या काजू असतात आत्ता आपले एप्रिल एप्रिलच्या आधीच म्हणजे मार्च एंडिंगपासून बोंडं काढायची सुरुवात होईल, माणसंसुद्धा असतात. तर तेव्हा ज्या काजू येतात ना त्या आपण कशात ठेवतो, गोंत्यामध्ये ठेवतो, कारण की गोंत्यामध्ये चांगल्या राहतात आणि गोंत्यामध्ये हीट बऱ्यापैकी असतं, त्याच्यामुळे त्या ज्या काजू असतात त्या चांगल्या राहतात आणि वजन जे असतं काजूचं जास्ती घटत नाही, चांगलं राहतं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या काजू असतात ना सुक्या काजू त्यांना थोडं ऊन लावावंच लागतं.
जास्त पण ऊन नाही, पण एक ते दोन ऊन लावावं लागतात आणि जास्ती पण लालसर होऊन पण चालत नाहीत, त्याच्यामुळे दोन ऊनं तर लावावी लागतातच. आणि अशा पद्धतीने ठेवतो. आता नॉर्मल आता सुरुवात झाली, कुठे कुठे एक एक दोन दोन बोंडं वगैरे मिळतात किंवा जास्ती काजू आता सुकायला लागले, त्याच्यामुळे आपण ह्याच्यात ठेवले. पण काही दिवसांनी आपण गोंत्यांच्या पिशवीमध्ये ठेवतो. गेल्या वर्षीचा व्लॉग आहे, तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा बघू शकता. आपल्या ज्या काजू आहेत त्या आपण गोंत्यामध्ये ठेवलेल्या आहेत, कारण त्याचं हे आहे की जे वजन असतं ते घटत नाही, चांगलं राहतं आणि बीसुद्धा त्याची जो गर आहे तो सुद्धा चांगला राहतो. त्याच्यामुळे सो गोंत्यांमध्ये भरतो आणि त्याच्यानंतर मग देऊन टाकतो. तर अशा पद्धतीने आपण हे ज्या काजू आहेत त्या ठेवतात. तर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने सुकवल्या जातात ते पण दाखवते. सो तुम्ही बघू शकताय, मी आता पत्रा उतरली नाही, पत्रा म्हणजे आमची जी खिडकी आहे तिथेच उभी आहे, सो तिथून दाखवते. आता हे बघा, जे सुकवलेले आहेत ना ते पण गोंत्यावरती टाकलेले आहेत बिया. आणि मग सुकवल्या सुकवण्याची जी प्रोसेस म्हणजे अशी पद्धत असते, कधी कधी आपण अशाच टाकतो, पण काय होतं चीक वगैरे निघतो काजूतून, एखादी काजू पडलेली असते, आपटलेली असते, त्याच्यातून चीक निघतो. त्याच्यामुळे मग आपण गोंट्यावरती टाकतो आणि कसं भरायला पण बरं पडतं पटकन, कसं इकडून तिकडून उचललं की डायरेक्ट पिशवीमध्ये ओतलं. तर अशा पद्धतीने आपण पत्र्यावरती ह्या काजू सुकवतो. हा तर आता म्हणजे तो बघण्यासारखा सीन असतो तो म्हणजे असा की पूर्ण आपला हा जो पत्रा दिसतो ना तो पूर्ण भरलेला असतो. तो तेव्हा पण मी व्हिडिओ टाकेन तेव्हा पण तो बघण्यासारखा नजारा असतो. तेव्हा कसं खूप सारी बोंडं तयार होतात, तेव्हा काढतो आपण आणि डायरेक्ट मग दोन उन्हं लावून डायरेक्ट मग आपण गोंत्यामध्ये भरतो काजू. तर अशा पद्धतीने आपण ह्या काजू सुकवतो पत्र्यावरतीच, गोंडपाट जे असतात ना त्याच्यावरतीच असं सुकवतो आणि मग डायरेक्ट पिशवीत टाकतो. आणि जेव्हा कधी आपल्याला वे द्यायची हे असते, जेव्हा कधी माल वगैरे म्हणजे बाजारातला जो भाव असतो काजूचा तो निघाला की जो आपला जो माल आहे तो आपण देऊन टाकतो. सो अशा पद्धतीने ह्या पत्र्यावरती आपण सुपारी पण सुकवतो, प्लस सुपा आपली ह्या काजू दिसतात त्या आपण सुकवतो. तर अशा पद्धतीने आपण याचा वापर करून घेतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला अजून आता कोकणात जरी आलात तरी तुम्हाला कुठे कातळ भाग असेल ना तर कातळवरती अशा बिया वगैरे टाकलेल्या दिसेल सुकवायला, पण त्या जास्ती सुकवायच्या नसतात, कारण की काही लोकं घेत नाहीत, जास्ती लालसर अशा काजू होतात सुकून, त्याच्यामुळे दोनच उन्हं लावायचे, जास्ती उन्हं नाही लावायचे. तर आपण गेल्या वर्षी दोन तीन वर्षापासून आपण इथे सगळं असं सुकवतो आहे काजू आपला, आणि ज्या काही आपल्याला काजूगर काढायचे असेल तेवढ्या काजू ठेवतो आणि बाकीच्या देऊन टाकतो. तर अशा पद्धतीने आपण काजू सुकवतो. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर ही सुरुवात आहे, आता सुरुवात झाली हळूहळू, त्याच्यामुळे तुम्हाला हे कमी दिसतील, पण पूर्ण रूम भरून जाते आपल्या काजूने, गोंते भरलेले जातात. तर तेव्हासुद्धा मी नक्की व्हिडिओ तर टाकेन, तेव्हा पण बघा. सो बघण्यासारखं असतं आणि एक त्याच्यामध्ये जो आनंद असतो तो एक वेगळाच असतो, कारण की एवढा काजू बघणं आणि आपण स्वतःच्या त्याच्यात पण एक आनंद आहे. सो ते पण मी तुम्हाला दाखवेन. आणि जर तुम्ही बघ म्हणजे आत्ता अजून थोडा वेळ आहे, पण तुम्हाला जर बघायचंच असेल व्हिडिओ तर आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता.
आणि आताही तुम्हाला एक पिशवी दिसते, काही दिवसांनी खूप साऱ्या पिशव्या दिसतील, तेव्हा तर मी व्हिडिओ टाकेनच. सो मी सांगितलं की आमच्याकडे आम्ही पण असे काही मोठे असे उद्योग असे उद्योगार नाही आहोत, छोटेच आहोत. एक श शेतकऱ्याचंच घर आहे. सो आम्ही दरवर्षी काजूचं उत्पन्न घेतो. सो मी दाखवलं की कशा पद्धतीने आप आम्ही काजू काढलं, म्हणजे ज्या ओल्या काजू काढण्यापासून विकण्यापर्यंत त्याची सुकवण्याची जी प्रोसेस आहे ती मी तुम्हाला दाखवली आहे आणि कशा पद्धतीने माल आपण देतो ते पण सांगितलं आहे. तर अशा पद्धतीने आपण माल देतो आणि आपला माल जास्ती बाहेर नाही जात. आपल्या मी मगाशी आधी पण सांगितलं, आपलं जो मार्केट आहे, सो आमच्या इथे मार्केट जवळ असल्यामुळे आमचं जे गिऱ्हाईक असतं ते इथे जवळपास आहे, त्याच्यामुळे आम्हाला कुठे बाहेर द्यावं नाही लागत. जर बाहेरूनच काही ओला गऱ्याची वगैरे ऑर्डर आली तरच देतो, त्याच्या व्यतिरिक्त अजिबात देत नाही. तर अशा पद्धतीने आपण काजू विकतो. आणि जसं मला सांगण्यासारखं असं आहे की जेवढा ओल्या काजूला भाव आहे तेवढा सुक्या काजूला म्हणजे तेवढाच ह्याचा नाही आहे. पण सुकी काजू तुम्हाला माहिती असेल, सुका गर असतो तो खूप मोठ्या प्रमाणात बाहेर विकला जातो, ट्रान्सपोर्ट केला जातो. त्याच्यामुळे कोकणामध्ये जास्ती ह्या काजू विकल्या जातात आणि कोकण ह्या काजूंसाठी जास्त ओळखलं जातं आणि जास्तीत जास्त कोकणामध्ये हे पीक जास्ती घेतलं जातं काजूचं. आणि सांगण्यामागचं हेच आहे की छोटे का ना होईना बाग, पण त्यातून आपल्याला उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळतं. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी अधिक कसं मिळेल पीक याच्याकडे पण लक्ष देतो. फवारण्या असतील, जे काही असेल त्या पीक चांगलं येण्यासाठी असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं असतं, आता एक वर्षी चांगलं पीक आलं तर पुढच्या वर्षी त्याच जोराने येईल आपण सांगू शकत नाही, पण आपण जे काही येईल त्याच्यात समाधानी राहा असलं पाहिजे. सो ह्या वर्षीसुद्धा आपल्या काजू एकदम चांगल्या आहेत, ओल्या पण काजू चांगल्या आहेत, सुक्या पण चांगल्या आहेत. आणि आता बऱ्यापैकी आपण ओल्या काजूसुद्धा विकलेल्या आहेत आणि आता सुक्यान काजू आपल्याला काजूकडे जास्ती लक्ष द्यायचं आहे. आता सुक्या काजू कसं खाली पडलेल्या उचलाव्या लागतात, कारण की आता कामं खूप वाढणार आहेत. काजूची कामं आता मेन सुरू होणार आहेत बोंडं काढण्याची. आणि खाली आता कसं कोकणामध्ये शालजीव असल्यामुळे आपल्याला पटकन काजू काढाव्या लागतात. खाली पडल्या की मग त्या भेटत नाही, त्या फोडतात. तर अशा पद्धतीने ही सगळी प्रोसेस आहे आपली. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की कमेंटसुद्धा करा. सो चला आता इथे थांबूया, असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. आणि जाता जाता परत सांगेन, एक मोठा व्हिडिओ येईल ह्याच्यावरती. सो मी अजून टाईम आहे तेव्हा सांगेन, बघा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क् सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल. सो आता इथे थांबते, बाय बाय.